नमस्कार मित्रांनो, मी अभिनंदन तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा मनापासून स्वागत करतो आपल्या यूट्यूब चॅनलवर, ज्याचं नाव आहे कुबेर. तर मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत दोन इम्पॉर्टंट अपडेट्स बद्दल. त्याच्यात दोन इम्पॉर्टंट अपडेट्स आहेत, त्यात एक अपडेट आहे RVNL बद्दल, रेल विकास निगम लिमिटेड बद्दल. सो मित्रांनो, काही दिवसांअगोदर आपण RVNL वर एक व्हिडिओ या ठिकाणी बनवलेला होता. ज्यावेळेला हा स्टॉक 30 रुपयावर ह्या ठिकाणी ट्रेड करत होता, त्याच वेळेला आपण बाईंगची रेकमेंडेशन ह्या स्टॉकमध्ये दिलेली होती. I don't know किती लोकांनी ती अपॉर्च्युनिटी ग्रॅब केली. माझ्याकडे अद्याप 30 रुपयाच्या प्राइसवर हा स्टॉक आहे, चांगली क्वांटिटी माझ्याकडे याची अवेलेबल आहे. सो मित्रांनो, आता करंट जे काय अपडेट आहे त्याच्याविषयी आपण चर्चा करूया. रेल विकास निगम लिमिटेडमध्ये गाईस ह्या इथे 85,000 करोडची ऑर्डर बुक होती मार्च 2024 पर्यंत आणि त्यात भर म्हणून आणखीन 1450 करोडच्या नवीन ऑर्डर्स, नवीन प्रोजेक्ट्स ह्या कंपनीला ह्या ठिकाणी मिळालेले आहेत. जसे की आपण ह्या ठिकाणी चर्चा केलेली आहे की रेल्वेचे जे काही प्रोजेक्ट्स असतात ते सगळे प्रोजेक्ट हँडल करण्याचं काम RVNL ह्या ठिकाणी करत असते. तो चांगला स्टॉक आहे, खूप उत्तम स्टॉक आहे, POC stock आहे असं तुम्ही ह्या ठिकाणी म्हणू शकता. सो मित्रांनो, आता करंट लेवलवर आपण या ठिकाणी एंट्री करू शकतो का? सो मित्रांनो, करंट लेवलवर हे जे काही स्टॉकचे जे काही प्राइस आहे ते खूप जास्त आहे. सो माझ्या मते तुम्हाला जर ह्यामध्ये लॉंग टर्मसाठी एंट्री करायची असेल सो थोडीशी करेक्शन ह्याच्यामध्ये येणं फार जास्त गरजेचं आहे. साधारणतः 350, साधारणतः 300 रुपयाच्या रेंजपर्यंत जर तुम्हाला हा स्टॉक मिळत असेल सो हा स्टॉक तुम्ही या ठिकाणी ग्रॅब करू शकता. लॉंग टर्मसाठी हा उत्तम स्टॉक राहणार आहे असं मला या ठिकाणी वाटतंय. सो मित्रांनो, येत्या काही दिवसांमध्ये सुद्धा या स्टॉकमध्ये चांगली रॅली आपल्याला पाहायला मिळू शकते, कारण सध्या न्यूजमध्ये असल्यामुळे हा स्टॉक खूप चांगल्या ह्यामध्ये काय आहे, बुलिश ट्रेंडमध्ये हा स्टॉक आपल्याला दिसत आहे. सो चला मित्रांनो, नेक्स्ट अपडेटवर आपण या ठिकाणी चर्चा करूया. जो मित्रांनो नेक्स्ट अपडेट या ठिकाणी निघून आलेला आहे तो आलेला आहे MM forging limited. So ही कंपनी जी आहे ते ऑटो सेक्टरशी रिलेटेड आहे. ऑटो सेक्टरसाठी लागणारे इंजिन पार्ट्स किंवा मोल्ड्स किंवा त्याचबरोबर जे व्हील्स वगैरे ह्या सगळ्या ज्या काही गोष्टी आहेत, ऑटो पार्ट्स आहेत, त्यांचं प्रोडक्शन करण्याचं कंपनी ही काम करते. आणि करंट रेट जर तुम्ही बघितला 1184 रुपये शुक्रवारचं क्लोजिंग या ठिकाणी काय होतं, प्राइस या ठिकाणी होतं. शुक्रवारच्या सेशनमध्ये साधारणतः 1% ह्या ठिकाणी आपल्याला रॅली ह्या ठिकाणी पाहायला मिळाली. खूप अशी विशेष रॅली होती असं नाहीये. सो मित्रांनो, आता आपण चर्चा करूया स्टॉक बद्दल काय अपडेट निघून आलेला आहे. सो मित्रांनो, ह्या स्टॉकने ह्या ठिकाणी डिव्हिडंड डिक्लेअर केलेला आहे. अर्थातच डिव्हिडंड काही जास्त मोठा डिक्लेअर केलेला ह्या ठिकाणी नाहीये. एक साधारणतः 8 रुपयाचा डिव्हिडंड ह्यांनी ह्या ठिकाणी काय केलेला आहे, डिक्लेअर केलेला आहे. म्हणजे फेस व्हॅल्यू 10 रुपये आहे आणि साधारणतः पर शेअर 8 रुपये ह्या हिशोबाने यांनी हा डिव्हिडंड डिक्लेअर केलेला आहे. डिव्हिडंड फार मोठी गोष्ट नाहीये मित्रांनो. आणखीन एक ह्या ठिकाणी नवीन अपडेट आलेला आहे ते म्हणजे बोनस. सो मित्रांनो, हा जो बोनस यांनी डिक्लेअर केलेला आहे तो डिक्लेअर केलेला आहे 1:1. म्हणजे जर ह्या कंपनीचा एक स्टॉक तुमच्याकडे असेल सो तुम्ही ह्या ठिकाणी काय करू शकता, जर हा स्टॉक तुम्ही बाय केला किंवा आता जर तुमच्याकडे सपोज करा एक स्टॉक असेल सो त्या त्याच्या अगेन्स्ट तुम्हाला दोन स्टॉक ह्या कंपनीचे मिळतील. अर्थातच जे प्राइस आहे ते सुद्धा या ठिकाणी काय होणार आहे, अर्ध होणार आहे. सो मित्रांनो, आता जर ह्याच्या फंडामेंटल्सवर तुम्ही नजर घातली तर फंडामेंटल्स खूप चांगले आहेत असं पण मी म्हणणार नाही, पण स्टॉक रिझनेबल व्हॅल्यूवर आहे. आणि त्याचबरोबर जर मित्रांनो प्रॉफिट अँड लॉस स्टेटमेंट जर तुम्ही ह्या ठिकाणी पाहिलं, प्रॉफिट कंटिन्युअसली वाढताना दिसत आहेत आपल्याला आणि त्याचसोबत बॅलन्स शीट्समध्ये बॉरोइंग सुद्धा आपल्याला कंटिन्युअसली वाढताना दिसत आहेत. म्हणजे प्रॉफिट्स आणि बॉरोइंग्स ह्याच्यामध्ये एक चांगला बॅलन्स आपल्याला ह्या ठिकाणी दिसत आहे. त्याचबरोबर जर आपण शेअर होल्डर्समध्ये प्रमोटर्सची होल्डिंग बघितली, प्रमोटर्सची होल्डिंग, पब्लिकची होल्डिंग, FIS, DIS यांची सुद्धा होल्डिंग ह्या ठिकाणी आहे. सो स्टॉक जो आहे तो एका रिझनेबल व्हॅल्यूवर आपल्याला अवेलेबल आहे. सो लॉंग टर्मसाठी जर तुम्ही म्हणत असाल तर मी ह्यामध्ये एंट्री नाही करणार, कारण खूप जास्त कॉम्पिटेटिव्ह सेक्टर आहे गाईज. ओके, आणि ह्या कॉम्पिटेटिव्ह सेक्टरमध्ये जे सस्टेन करणं जे असतं ते खूप जास्त अवघड असतं. सो मला नाही वाटत की हा स्टॉक चांगले परफॉर्मन्स देईल, भविष्यामध्ये चांगले रिटर्न्स आपल्याला मिळवून देईल, नक्कीच देईल. बट जे एक्स्ट्राऑर्डिनरी रिटर्न्स तुम्ही म्हणू शकता अशा, म्हणजे सपोज करा 1000%, 1500% असे जर रिटर्न्स तुम्ही एक्सपेक्ट करत असाल, सो ते रिटर्न्स तुम्हाला कदाचित कुठेतरी या ठिकाणी मिळण्याची शक्यता जी आहे ती फार जास्त कमी आहे. कारण एकतर कॉम्पिटेटिव्ह सेक्टर आहे, खूप जास्त खूप जास्त या ठिकाणी अप्स अँड डाऊन्स येतात ह्या सेक्टरमध्ये. सो त्यामुळे थोडासा व्होलॅटिलिटी जो काय फॅक्टर आहे तो या स्टॉकमध्ये खूप जास्त असतो. सो लॉंग टर्मसाठी हा स्टॉक माझ्या मते बेस्ट नाहीये. ट्रेडिंगच्या पॉईंट ऑफ व्ह्यूने जर तुम्ही हा स्टॉक खरेदी करणार असाल सो तुम्ही ह्या ठिकाणी खरेदी करू शकता. एक छोट्याशा करेक्शनवर हा स्टॉक तुम्ही नक्की या ठिकाणी ग्रॅब करू शकता. आता प्रश्न राहिला मित्रांनो बोनस डेट आणि डिव्हिडंड डेट बद्दल. सो ह्या ठिकाणी जो बोनस मित्रांनो ह्या ठिकाणी इश्यू होणार आहे त्याची जी डेट आहे, ओके, म्हणजे ज्याला आपण रेकॉर्ड डेट म्हणतो, सो ही आहे मित्रांनो ह्या ठिकाणी साधारणतः 14 जुलै, म्हणजे 14 जुलैच्या आत एक्स डिव्हिडंड असणार आहे. त्याच्या अगोदर तो जर तुमच्या अकाउंटमध्ये स्टॉक असतील तर तुम्ही डिव्हिडंडसाठी एलिजिबल आहात. आणि बोनसचा जर आपण विचार केला 28 जुलैच्या आत तुम्हाला हा स्टॉक खरेदी करावा लागेल, तेव्हाच तुम्ही ह्या ठिकाणी बोनससाठी काय असाल, एलिजिबल असाल. तर मित्रांनो आशा करतो की हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक, शेअर आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. पुढील व्हिडिओमध्ये तोपर्यंत good bye, take care and a good time. Thank you very much all of you.